आज आपण बनवतोय ज्वारीची भाकरी आणि गरम गरम पिठलं. तर इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे चाळून. आता हे मळून घेते. आता छानपैकी असं पीठ मर्दून मर्दून घेतलं आहे मी. अशा प्रकारे भाकरी थापून घेते. भाकरी थापून झाली, पाणी लावून घेते. आता आपली भाकरी भाजून झालेली. आता ह्याच तव्यामध्ये पिठलं करायचं. त्याच तव्यामध्ये तेल ओतून घेतलंय. आता थोडीशी मोहरी टाकून घेते, थोडीशी जिरे आणि आता कांदा कांदा कढीपत्ता, आता हे जरा परतून घ्या. आणि परतत आलं याच्यात थोडीशी लसूणची पेस्ट टाकून घेते आणि मिरची. इथं मी मेथी घेतलेली बारीक चिरून, ही पण मी याच्यातच टाकून घेणार आहे. आणि आता हे दोन मिनटं सगळं भाजून घेते. ते भाजते तोपर्यंत मी बेसन घेतले, याच्यामध्ये पाणी ओतून घेते आणि ह्याची आता पेस्ट करून घेते. ते भाजून झालं, याच्यात हळद टाकून घेते. आणि थोडं थोडं पाणी ओतून घेते.
अजून थोडंसं पाणी ओतते आणि आता मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता याला उकळी यायला लागलेली आहे. आता हे मी कालवून घेतलेलं पीठ आहे ते. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता हे सगळं हलक्या हाताने मिक्स करून घेतले. आता याच्यावरती झाकण झाकते आणि पाच मिनटं बारीक गॅसवरती असंच ठेवते. अशा प्रकारे छानपैकी वाफून झाले पिठलं. आता कोथिंबीर टाकून घेते. आता आपलं पिठलं तयार आहे. अशा प्रकारे आपलं पिठलं झालेलं आहे गरम गरम, सोबत भाकरी आणि कांदा. तर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.